नमस्कार. फायनली आपण पाहतोय सायली अर्जुन बोलत असतात. अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, तुम्हाला काय वाटतंय, आपण अश्विनच्या मदतीने मैनावती आणि त्या प्रियाची डी एन ए टेस्ट करायची? त्यावर सायली म्हणत असते, अर्जुन सर बघा, मी तुम्हाला सांगते ना, तुम्ही अश्विन भाऊजींची मदत घ्या. त्यावर अर्जुन म्हणत असतो, मला नाही वाटत अश्विन आपलं काही ऐकेल. त्यावर लगेचच आता अर्जुनला सायली म्हणत असते, अश्विन भाऊजी ऐकतील, फक्त त्यांना समजवायचं काम तुमचं नाही तर माझं आहे. त्यावर अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली बघा, प्रयत्न करा तुम्ही, तुम्हाला प्रयत्न करायला मी थांबवत नाही आहे, पण मला नाही वाटत की अश्विन तुमचं ऐकल म्हणून, कारण सध्या त्याचं डोकं सैरावैरा फिरलंय, तो फक्त त्याच्या बायकोचं आणि त्याच्या बायकोचंच ऐकतो. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, अर्जुन सर ठीक आहे, मी एकदा ट्राय तर करून पाहते. आणि लगेचच आपण पाहतोय अर्जुन म्हणत असतो, बघा इकडे आपण पाहतोय आता अश्विन त्याच्या बेडरूममधून बाहेर पडलेला असतो. सायली समोरच उभी असते. सायलीला समोर पाहून अश्विन म्हणत असतो, काय सायली बहिणी, नक्की मनात काय चाललंय? त्यावर लगेचच आता अश्विनला सायली म्हणत असते, अश्विन भाऊजी मला तुमच्याशी थोडं बोलायचं होतं, आहे का तुमच्याकडे वेळ? त्यावर अश्विन म्हणत असतो, अहो वहिनी माझ्याकडे तुझ्यासाठी वेळ नसेल असं का वाटतंय तुला? त्यावर सायली म्हणत असते, कारण हल्ली तुम्ही खूप बिझी आहात, प्रियाशिवाय तुम्ही इतर कोणाचं काही ऐकत नाही आहात, असंच काहीतरी माझ्या कानावर आलंय. त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, बोला काय बोलायचं आहे? त्यावर सायली म्हणत असते, खरं तर मला तुमच्याशी जे काही बोलायचं आहे ते ऐकल्यानंतर तुम्ही खरंच माझं ऐकाल की नाही याची मला चिंता वाटते. त्यावर अश्विन म्हणत असतो, जर ऐकण्यासारखं असेल तर मी ऐकीन. त्यावर सायली म्हणत असते, ऐकाल तुम्ही, पण त्यावर शंभर टक्के विश्वास ठेवाल की नाही यात मला खात्री वाटत नाहीये. त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, बोल तर खरं. त्यावर आता सायली म्हणत असते, खरं तर मैनावती आणि थेट प्रिया या दोघांची आपल्याला डी एन ए टेस्ट करायची आहे, पण तीही या दोघांच्या नकळत. हे वाक्य ऐकल्यावर अश्विन म्हणत असतो, अगं वहिनी काय बोलतेस तू, खरंच अशा पद्धतीने या दोघांची डी एन ए टेस्ट करण्यात काय अर्थ आहे? खरं तर मैनावती ही तुझी आई आहे ना, मग तिची डी एन ए टेस्ट प्रियाबरोबर कशी काय मॅच होऊ शकते? ती तर तुझ्याबरोबर मॅच होऊ शकते ना? त्यावर लगेचच आता अश्विनला थेट सायली म्हणत असते, खरं तर अश्विन भाऊजी आईची आणि माझी D N A test already आम्ही केली आहे, पण त्यात ती D N A test positive नाही आली आहे.
मला दाट शक्यता वाटते की मैनावती आणि प्रियाची D N A test positive येईल. हे वाक्य ऐकल्यावर अश्विन गोंधळतो. तो म्हणत असतो, सायली वहिनी, म्हणजे तुला असं म्हणायचं आहे का की मैनावतीची मुलगी प्रिया आहे म्हणून? त्यावर सायली म्हणत असते, हो अश्विन भाऊजी, मला फक्त शंका नाही तर खात्री आहे की ही प्रिया ही प्रियाच मैनावती आणि सदाशिवराव यांची मुलगी आहे. त्यावर आता गोंधळलेला अश्विन म्हणत असतो, सायली वहिनी, खरंच खूपच मोठा सावळा गोंधळ आहे हा. त्यावर सायली म्हणत असते, अश्विन भाऊजी, अहो तुम्ही फक्त साथ द्या, बघा या मागचं सत्य कसं पुढे येत आहे. त्यावर लगेचच अश्विन म्हणत असतो, ठीक आहे सायली वहिनी, तुला जर असं वाटत असेल ना तर हरकत नाही, मी तुला हवं तर प्रियाचा तिच्या नकळत एखादा केस आणून देतो आणि तू मैनावती काकू यांचा नकळत केस आण आणि मग आपण या दोघांची डी एन ए टेस्ट करूया. त्यावर लगेचच मागून आलेला अर्जुन म्हणत असतो, वा रे वा भावा, माझं ऐकला नसतास म्हणून तर तुझ्या वहिनीला तुझ्यासमोर येऊन हा सगळा घाट घालावा लागलाय. त्यावर अश्विन म्हणत असतो, दादा अशातली गोष्ट नाहीये, मी तुझंही ऐकतो. आणि अशातच आता अर्जुन म्हणत असतो, ठीक आहे, आता आपल्याला वेळ दौडून काहीच उपयोग नाहीये, लवकरात लवकर आपल्याला आता डी एन ए टेस्टच्या कामाला लागलं पाहिजे. त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, ठीक आहे, मी उद्यापर्यंत प्रियाचा एखादा केस आणून देतो. त्यावर सायली म्हणत असते, ठीक आहे अश्विन भाऊजी. इकडे आपण पाहतोय आता प्रिया बेडरूममध्ये असते. त्याच वेळेला अश्विन प्रियाच्या बाजूला गेलेला असतो आणि नकळतच तिचा एखादा केस ओढण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावेळेला प्रिया म्हणत असते, अश्विन काय चाललंय तुझं, का प्रत्येक वेळेला माझ्या आजूबाजूला घुटमळत असतोस, मला दाट शंका येते हा, काहीतरी चाललंय तुझं. त्यावेळेला अश्विन म्हणत असतो, अगं गप्प बस, काय चालणार, रोमॅन्स करतोय मी तुझ्याशी. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, ही काय रोमॅन्सची वेळ आहे. आणि अशातच आता प्रिया वळते. त्यावेळेला अश्विनने अलगदच प्रियाचा एक केस खेचलेला असतो आणि प्रियाला ते फारसं जाणवलेलं नसतं आणि लगेचच अश्विन तो केस आणून सायलीला देतो. सायली आता मैनावतीचा केस घेऊन थेट लॅबोरेटरीमध्ये हे दोन्ही केस पाठवते. अर्जुनच्या मदतीने डी एन ए टेस्टचे रिपोर्ट लवकरच मिळतील अशी आशा असते. सात ते आठ दिवसानंतर डी एन ए टेस्टचे रिपोर्ट येतात आणि ते रिपोर्ट आल्यावर ते रिपोर्ट थेट अश्विनच्या समोरच ओपन केले जातात. अश्विन ते रिपोर्टामध्ये काय असेल याचा विचार करत असतो, पण त्यात स्पष्टपणे क्लिअर लिहिलेलं असतं की या दोघांचे केस मॅच होत आहेत, याचा अर्थ की सायली आणि अर्जुन जे काही बोलत होते ते अगदी बरोबर आहे. प्रिया ही मैनावती आणि सदाशिवराव यांचीच मुलगी आहे हे आता अश्विनसमोर उघड झाल्यामुळे अश्विन एकदम चाट पडतो. आणि अशातच आता अश्विन म्हणत असतो, दादा हे सगळं काय चाललंय? म्हणजे ही प्रिया रविराज आणि प्रतिमा यांची मुलगी नसून तर फक्त आणि फक्त सदाशिवराव आणि या मैनावतीची मुलगी आहे. त्यावर अर्जुन म्हणत असतो, तेच तर मला तुला दाखवून द्यायचं होतं की मैनावतीच्या अंगात जी वृत्ती आहे तीच या प्रियाच्या अंगात आहे. मैनावती चोरटी आहे, प्रिया ही चोरटी आहे. मैनावती डावपेच खेळणारी आहे तर प्रिया ही डावपेच खेळणारी आहे. आणि प्रतिमा आत्या आणि सायली या दोघांमध्ये किती साम्य आहे कधी विचार केलायस का तू? म्हणजे प्रतिमा आत्याची खरी मुलगी सायली आहे. हे वाक्य ऐकल्यावर अश्विन म्हणत असतो, दादा अगदी बरोबर बोलतोस तू, खरंच तुझ्या बोलण्यामध्ये पॉईंट आहे. आणि अशातच आपण पाहतोय सायली म्हणत असते, अश्विन भाऊजी आत्ताच्या आत्ता तुम्ही प्रियाला जाऊन हे सगळं काही सांगा. त्यावर अश्विन म्हणत असतो, सायली वहिनी खरं तर तिला यात सांगण्यात काहीच नाही आहे, त्यापेक्षा सगळ्यांसमोर तिचा पर्दाफाश करूया. तेवढ्यात आपण पाहतोय आता सायलीला शेवटी अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली शेवटी तुम्हीच जिंकलात, तुम्ही जे म्हणाला होतात अगदी तसंच घडतंय, त्यामुळे आता यापुढे तुमचं ऐकण्याखेरीज माझ्याकडे दुसरा कोणता पर्यायच नाही आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय अश्विनला फायनली आता अर्जुन म्हणत असतो, काय मग भावा शेवटी तुला पटलं ना की तुझा सासरा आणि सासू नक्की कोण आहेत ते? त्यावर अश्विन म्हणत असतो, दादा प्लीज यार मला डिवचू नको, खरं तर मला या प्रियाचा खूप राग येतोय. त्यावर अश्विनला अर्जुन म्हणत असतो, तुला प्रियाचा नाही तिच्या अस्तित्वाचा राग येतोय असं म्हटल्यावर अश्विन म्हणत असतो, दादा अगदी बरोबर बोलतोस तू. मित्रांनो तुम्हाला याबाबत काय वाटतंय, आता प्रियाबरोबर नेमकं काय केलं पाहिजे कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.